हिंदू मुस्लिम एकतेचा जो संस्कार आहे तो शाळेमध्ये झाला तर आयुष्यभर ही मुलं एकामेकांचे मित्र बनून राहतील अशी आमची धारणा आहे. आणि म्हणूनच रेश्मा मॅडम आमच्या उर्दू शाळेच्या मुख्याध्यापिका आणि आमची मैत्रीण यांच्या सहकार्याने आणि यांच्या पुढाकाराने, बोंडे सरांच्या मेहनतीने आम्ही आज इथे मुलं हिंदू मुस्लिम एकत्र आलेली आहेत. मराठी शाळेतली आणि ही उर्दू शाळेतली मुलं एकत्र आलेली आहेत आणि त्यांनी फार सुंदर ड्रॉइंग्स केलेली आहेत, एकामेकांना शुभेच्छा पत्र बनवलेली आहेत आणि त्यांच्याबरोबर आज आम्ही फराळाचा पहिला आस्वाद घेणार आहे. आणि सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देत असताना देशामध्ये शांतता, अमन आणि हिंदू मुस्लिम भाईचारा, दलितांच्या प्रती सहवेदना, पूरग्रस्तांसाठी मदत, थोडी थोडी दिवाळी सगळ्यांच्या बरोबर आनंद त्यातला वाटून घेऊया अशीच मी या ठिकाणी सगळ्या समस्त ह्या व्हिडिओ बघणाऱ्यांना विनंती करते.
सर, सिर्फ एज अ स्कूल टीचर और स्कूल के हेडमास्टर हमारी ये ड्यूटी है कि हम सिर्फ सिलेबस को पूरा कवर न करते हुए, सिर्फ सिलेबस के ऊपर ही फोकस न करते हुए, हम बच्चों के ऊपर संस्कार भी करें। इस छोटी सी उम्र से हम बच्चों के ऊपर संस्कार करें। तो दीपावली जो आने वाला त्यौहार है, हमारे पूरे भारत का सबसे सब तरफ मनाया जाने वाला, हर स्टेट में मनाया जाने वाला ये त्यौहार है। तो इस त्यौहार को मिलकर आज जो हमारी ज़रूरत, ज़माने की ज़रूरत है, हमारी जो गंगा जमनी तहजीब है वो कहीं दूर होती जा रही है, तो हम फिर से उसे क्यों ना ज़िंदा करें स्कूलों से, ये सोचकर हम हमेशा कोशिश तो करते ही हैं। लेकिन हमारी जो है ताकत बहुत छोटी है। जब ये बड़ी ताकत जैसे शैला ताई की है, वर्षा ताई की ताकत है, ये आकर जब हमें सपोर्ट करती है तो हम बहुत अच्छे पैमाने पर हम ये प्रोग्राम को हम सेलिब्रेट करते हैं। पिछले कई सालों से हिंदू मुस्लिम बच्चे सब एक जगह आते हैं, एक दूसरे को विश करते हैं और दिवाली को बहुत धूमधाम से सेलिब्रेट करने के लिए जश्न मनाते हैं बच्चे।
पाडू चला रे भिंत मध्ये आड येणारी पाडू चला रे भिंत ही मध्ये आड येणारी. या मना मनातून बांधूया एक वाट जाणारी. या मना मनातून बांधूया एक वाट जाणारी. सांधूया तो पूल, जोडू प्रीती त्यावरी. सांधूया तो पूल, जोडू प्रीती त्यावरी. या मना मनातून बांधूया एक वाट जाणारी. मी कोण, कोण तू आहे, कोणाला हे कळले आहे. चल विसरू हे मतभेद, नको होऊ अविचारी. या मना मनातून बांधूया एक वाट जाणारी. हा हिंदू मुस्लिम तू रे, भेद कसा मानव सारे. हा हिंदू मुस्लिम तू रे, भेद कसा मानव सारे. जाती सवा धर्मा परी ही मानवता प्यारी. जाती सवा धर्मा परी ही मानवता प्यारी. या मना मनातून बांधूया एक वाट जाणारी.
तुफान
आज आमच्या शाळेत दुसऱ्या शाळेची मुले आली होती. आम्ही सगळे हिंदू मुस्लिम मिळून ग्रीटिंग कार्ड्स बनवले. Happy Diwali पण विश केलं एक दुसऱ्यांना आणि खूप एन्जॉय केलं.
खूप खूप छान. हे भारत आहे, हा भारत आहे, हा उद्याचा भारत आहे, हा असाच राहिला पाहिजे आणि हे वाढवण्यासाठी या पद्धतीनंच छान आणखी आणि उपक्रम केले पाहिजेत.
वादळ भवती दर्यावरती लाटा येती, मग एकीत रे चालवू ही नाव तरणारी, मग एकीत रे चालवू ही नाव तरणारी. या मना मनातून बांधूया एक वाट जाणारी. पाडू चला रे भिंत मध्ये आड येणारी, पाडू चला रे भिंत मध्ये आड येणारी. या मना मनातून बांधूया एक वाट जाणारी, या मना मनातून बांधूया एक वाट जाणारी.